मी लास्ट व्हिडिओमध्ये युके एज्युकेशन अँड करिअर बद्दल माहिती दिली होती. मला भरपूर लोकांना मदत करायची होती, बट नाही करू शकलो, because मी लंडनमधून माझं एज्युकेशन कम्प्लीट केलं आणि मी एका महिन्यात जॉब कमवली. बट जॉब भेटल्यानंतर पाच वर्षाचं बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन चेक होतं. तसंच माझं झालं. माझ्या कंपनीने माझ्या पुण्यातील कॉलेज, जी जे एम रोड आणि एफ सी रोडमध्ये आहे, रेप्युटेड कॉलेज आहे, त्या कॉलेजने मला रेफरन्स व्हेरिफिकेशन नाही दिलं आणि माझी जॉब गेली. बाबासाहेब शिकवून गेले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आज मी बाबासाहेबांच्याच मार्गावरती इथं आलो, बट त्या कॉलेजमुळे माझी नोकरी गेली. का? I belongs to S C category, me Buddhist आहे म्हणून. बाबासाहेब बोलायचे, एक दरवाजा बंद झाला दुसरा उघडा, दुसरा बंद झाला भिंत तोडून आतमध्ये जा. आता मी तेच करेल. बट हा प्रश्न माझा पर्सनल नाहीये, हा एक सामाजिक प्रश्न आहे. आपण प्रत्येक जण हे फेस करत असाल. असं तुम्हाला पण काही प्रॉब्लेम असेल, तुम्ही मला प्लीज शेअर करा पर्सनली डीएम करून कमेंटमध्ये. लोकांना कळू द्या. आज पुण्यात आपण न्यूज बघतोय काय होतंय, आणि आज ते इथे लंडनला माझ्यासोबत झालं. माझा करिअरचा प्रश्न होता, but still I am okay. संघर्ष करतोय. लंडनहून जय भीम सगळ्यांना. माझ्या हातामध्ये I D card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. I D card परत करायला चाललोय. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही. आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला दोन लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते. मग यावेळेस तिने का नाही सांगितलं? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला. हे फक्त I D card किंवा हे फक्त नोकरी नव्हती, हे माझं, माझ्या परिवाराचा, माझ्या शिक्षकांचा, माझ्या समाजाचा, सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता. मी नोकरी कमवली आणि पुण्याच्या कॉलेजमुळे गेली. मला बाबासाहेबांचं वाक्य आठवतं की शिक्षण हेच तुमचं शस्त्र आहे. जय भीम. जय भीम.
ही व्हिडिओ खास मी सर्व गोष्टी प्रूफ आणि कॉलेजचं नाव, तिथल्या principal, vice principal, H O D सगळ्यांचं नाव मी या व्हिडिओमध्ये घेणार आहे. आणि खास त्यांच्यासाठी पण जे मला बोलतायत, अरे काय कायम जात जात करत बसतो, जय भीम जय भीम करत बसतो, प्रूफ असेल, टेक्निकल इश्यू असेल म्हणून तुला दिलं नसेल. आता मी तुम्हाला दाखवतो टेक्निकल इश्यू. टेक्निकल इश्यू आणि मुद्दामून केलेल्यामध्ये काय फरक असतो. माझ्या कॉलेजने मला कन्फर्म केलं की आम्हाला मेल आलेला आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आज नाही होऊ शकत, डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करून करते मी. त्या मॅडमचं नाव होतं, माझ्या एचओडीचं नाव होतं लॉली दास. लॉली दास मॅडमांनी मला सांगितलं की you may have talk to Sardesai madam. Sardesai madam होते vice principal, Modern College of Arts Science Commerce पुण्याच्या. मी मॅडमांना कॉल केले, भरपूर कॉल केले, मेसेज केले, एक कॉलचा रिप्लाय दिला मॅडमांनी, सांगितलं तुझ्या एचओडीशी बोल म्हणे, इथं फोन नाही करायचा म्हणे. म्हटलं ठीक आहे मॅडम. परत एचओडीला फोन केला लॉली दास यांना, मला म्हणते डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय आहे तुझं, तुझी कास्ट कोणती म्हणे. म्हटलं कास्टचा काय संबंध? ते म्हणे डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करायचे म्हणे, मग तुला उत्तर देतो म्हणे मी. म्हटलं ठीक आहे. त्याच्यानंतर मला बोलली, as per the instructed by the respected principal madam, we won't be able to recommend you. म्हटलं मॅडम रिकमेंड नाही करायचंय, त्यांना सांगायचंय, कन्फर्मेशन द्यायचं की मी तुमच्या कॉलेजला दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस तुमच्या कॉलेजला शिकायला होतो. मॅडमांनी मला इतकं पण नाही दिलं. पुन्हा मी मॅडमांना विनंती केली की मॅडम असं करू नका, माझा करिअरचा प्रश्न आहे, मी भीक नव्हतो मागत, मी माझा अधिकार मागत होतो. स्टील त्याच्यानंतर मॅडम मला बोलले की डॉक्टर सरदेसाई मॅडम तुझा निर्णय घेतील, नाहीतर मग तू ह्या या मॅडमांना फोन कर साडे दहा वाजता सकाळी. मी तुमच्याकडचे साडे दहा तर माझ्या लंडनचे साडेचार. मी फोन केला उठून पहाटे, काय रिप्लाय नाही. मॅडम मला म्हणतात तू असा होता, तू इनसिन्सिअर होता, तू इरेग्युलर होता, तू यायचा नाही. मी बोललो मॅडम मी पुण्यात शिकायला आलो होतो, मी कसं यायचो नाही, आणि जर नसतो येत तुम्ही मला पास का केलं? पास केलं केलं तर केलं, तुम्ही मला युनिव्हर्सिटी ऍप्लिकेशनच्या टायमाला रिकमेंड का केलं? ते मी दोन दोन लेटर दिले. हे बघा, हे ते लेटर आहे, एक दोन, सही शिक्का प्रिन्सिपलचा, व्हाईस प्रिन्सिपलचा आणि एचओडीचा. मला काय लिहिलेलं आहे याच्यामध्ये की मी एकदम enterprising and always willing to help his friend, मी एकदम पोलाईट अँड प्लीजंट मॅनर होतं माझ्यामध्ये, एकदम treat with everyone very respectfully. नंतर म्हणतात I would recommend Premvardhan for his studies for overseas. मला सांगा मॅडम हे काय होतं? मी यायचो नाही, मी नालायक होतो, तुम्हाला आम्ही नालायकच वाटतो. दुसरे मॅडम मला म्हणते I have observed that Premvardhan catch very quickly and comes with emerging idea in every project. Premvardhan not only has extensive knowledge but also passionate about his field. Madam, अजून खूप काही लिहिलं याच्यामध्ये, तुम्ही वाचा आणि मग मला बोला की मी कसा होतो. याला स्पष्ट क्लिअर कट जातीवाद म्हणतात आणि त्याचा मी शिकार झालो, माझी जॉब गेली. पण मी हेही सांगतो की मी नाकावर टिचून जॉब घेऊन दाखवेल. ए आयच्या जमान्यामध्ये हे लोक माझ्याकडून हँड रिटन ऍप्लिकेशन मागताय. मी हँड रिटन ऍप्लिकेशन दिलं चार तारखेला, नो रिप्लाय. लोक मला म्हणताय डॉक्युमेंटेशन दे, हे दे, ते दे. हे माझं passing certificate, first year, second year, third year, degree certificate Pune विद्यापीठाचं. पण ही मॉडर्न कॉलेज आहे ऑटोनॉमस, म्हणून मनमानी कारभार. इतकं सगळं असून पण सरदेसाई मॅडम, लॉली दास मॅडम, ती कॉलेज कोणाची आहे, तिचा प्रिन्सिपल कोण आहे, हे सगळं तुम्हाला माहिती मित्रांनो. मी दोन व्हिडिओजमध्ये मागच्या का नाव घेतलं नाही, कारण की आपले मुलं, तुमचे मुलं तिथे शिकतात. हे कॉलेजवाले शंभर टक्के त्यांना त्रास देतील म्हणजे देतील, म्हणून मी नाव घेत नव्हतो. पण आता मला खूप जास्त असं वाटत होतं मनात की बाबासाहेबांचं वाक्य मी कायम बाबासाहेबांबद्दल का बोलतो. बाबासाहेब बोलायचे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा गुन्हेगार आहे. मला तो गुन्हेगार व्हायचा नाहीये मित्रांनो, म्हणून मी एवढं सगळं करतोय. मला गरज नाहीये करायची, पण मी शंभर टक्के सांगतो, मी नाकावर टिचून नाही या कॉलेजला गिल्ट फील करून दिलं ना. जय भीम. मित्रांनो, तुम्ही बरेच लोक मला मेसेज करतायत स्कॉलरशिपच्या ग्रुपमध्ये ऍड होण्यासाठी आणि युके जॉब ऑपॉर्च्युनिटीज बद्दल माहिती घेण्यासाठी. तुम्ही जे मला मेसेज करतायत ते प्लीज अनसेंड करू नका. तुम्ही जी अपॉइंटमेंट घेतली ती कॅन्सल करू नका. मला तुम्हाला मदत करायची आहे, पण थोडा वेळ लागेल. तुम्हाला माहिती आहे काय झालंय. मला पुन्हा नवीन स्टार्ट करायचंय आणि मी शांत बसणार नाहीये. तुम्हाला शंभर टक्के मदत करेल. तुमचा संयम, तुमचा माझ्यावरचा विश्वास हीच माझी खरी ताकद आहे आणि मी माझी पहिली प्रायोरिटी तुम्हीच आहे. प्रत्येकाला संधी, प्रत्येकाला ऑपॉर्च्युनिटी, प्रत्येकाला इन्फॉर्मेशन भेटणं हा त्याचा अधिकार आहे आणि मी तो देत राहील. Thank you. Jai Bhim. Progressive education सोसायटीचे managing director Gajanan Ekbote सरांनी माझ्या फेसबुक पोस्टला कमेंट केली. काय होती? Student never attend college, he said he will not come to college. मी त्यांना रिप्लाय केला, त्यांनी मला रिप्लाय बॅक नाही दिला. ठीक आहे. त्यांच्याच daughter, Modern College of Arts Science Commerce principal Nivedita Ekbote, त्यांनी माझ्या अपोजमध्ये एक प्रेस नोट रिलीज केली, दोन पानांची रिलीज केली. त्याच्यामध्ये ते काय म्हणतायत?
ते असं म्हणतायत की मी सिरियस इश्यू ऑफ हॅरेसमेंट केला, डिफेमेशन केलं, मिसयूज केला सोशल मीडियाचा. ते म्हणतायत मी एकदम फॉल्स स्टेटमेंट रिलीज केले सोशल मीडियामध्ये. त्याच्यानंतर ते म्हणतायत की मी इनडिसिप्लिन माझा बिहेवियर होता, इनडिसिप्लिन माझा बिहेवियर होता. त्यांचं म्हणणं आहे त्या बिहेवियरमुळे ते मला रिकमेंड नाही करू शकत. मी पुन्हा बोललो, रिकमेंड नव्हतं पाहिजे, व्हेरिफिकेशन पाहिजे होतं. त्याच्यानंतर मॅडम मला म्हणतायत की तुझ्या वागणुकीबद्दल आम्हाला आक्षेप होता. ठीक आहे. दुसऱ्या पानात मॅडम मला म्हणतायत की मी बाबासाहेबांना खूप मानते, बाबासाहेब माझे आयडियल आहेत, बाबासाहेबांचं इक्वॅलिटी, एज्युकेशन, सोशल जस्टिस याच्यावर मी चाललेली आहे. माझ्यासोबत काय झालं मॅडम? नंतर मॅडम म्हणतायत की माझ्या ह्या वागणुकीमुळे त्यांनी मला रिफ्यूज करून दिले एज्युकेशन रेफरन्स देण्यासाठी. ठीक आहे, मी त्यांचा या डिसिजनचा रिस्पेक्ट केला. मॅडम मला म्हणताय मी स्प्रेड केला मिसइन्फॉर्मेशन, म्हणून ते माझ्यावरती लिगल ऍक्शन घेणार आहेत. या मॅडमचं प्रेस नोट आहे, तुम्ही मॅडमच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन, ऑफिशियल फेसबुक पेजवर जाऊन तुम्ही बघू शकता. हे सगळं झालं. मी पुन्हा दाखवतोय लेटर ऑफ रिकमेंडेशन. साहेब आणि मॅडम म्हणता आहेत की मी डिसिप्लिन स्टुडंट नव्हतो. हे आहे लेटर ऑफ रिकमेंडेशन. याच्यामध्ये काय म्हणतायत madam? Decent grades, based on his grades, attendance, class participation, I am satisfied with academic performance. आणि साहेब म्हणतायत मी कॉलेजला यायचोच नाही, हार्श ऑफ इनडिसिप्लिनरी. मॅडम अजून म्हणते always willing to help his friend. तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर अजून एक सर म्हणतायत की I have also notice him strong during his course, his active participation. Active participation म्हणजे सर मी कॉलेजला डेली यायचो आणि प्रत्येक याच्यामध्ये भाग घ्यायचो, आणि तुम्ही म्हणताय मी यायचो नाही. मॅडम म्हणते की माझा एकदम डिसिप्लिन एकदम वेगळा होता म्हणून तुम्ही मला रिफ्यूज करतायत. सर अजून म्हणताय की ते सर खूप खुश होत आहेत की मी एकदम आउटस्टँडिंग स्टुडंट आहे. आणि सर म्हणताय I am glad help you with further question about this recommendation. Further म्हणजे पुन्हा तुम्ही माझ्याकडे आले तर मला खुशी होईल असं सर म्हणताय. ठीक आहे, बरोबर. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर मुद्द्यावर येतो. कॉलेजने मला व्हेरिफिकेशन लेटर पाठवलं माझ्या कंपनीला, जे की पाठवायची काही गरज नव्हती, तरी पुन्हा पाठवलं, कारण की कॉलेजच मला बोलली होती की आम्ही तुला रिकमेंड नाही करू शकत. बरोबर. लॉली दास माझ्या एचओडीने मला इन्फॉर्म केलंय आणि लॉली दास म्हणत होते की I am not authorise person to sign on your letter. पण तुम्ही ऑथोराइज पर्सन नाही आहे, तुम्ही सगळ्या गोष्टी मी मान्य केल्या होत्या, मला माझ्या कंपनीने शिफ्ट दिली नव्हती. मी तेच सांगतोय, मी कोणत्याही कंपनीचं नाव घेतलं नाही.
तुम्ही कॉलेजने काय केलं, माझ्या कंपनीला व्हेरिफिकेशन पाठवलं, सोबत खूप काही सांगितलं की हा व्हिडिओ काढतोय, I D card दाखवून असं तसं. मी विनंती करतो, तुमची अशी इच्छा असेल की आम्ही गळ्यात मडका आणि पाठीला झाडू बांधून फिरायचा, तर मॅडम तसं होणार नाही. कॉज तुम्हीच सांगतात इक्वॅलिटी, जस्टिस मॅडम. आणि एक गोष्ट मी अजून दाखवतोय की फार रिस्कवर दाखवतोय, मी खूप रिस्क घेऊन दाखवतोय. हे आहे ऑफिशियल रेफरन्स कॉलेजने जे काल पाठवलं. याच्यामध्ये काय मेन्शन केलेलं आहे, सतरा ऑक्टोबरला कॉलेजने पाठवलं, काय मेन्शन केलेलं आहे की मी प्रेमवर्धन त्यांच्या रिस्पेक्टिव्ह इयरला विद्यार्थी होतो आणि ते असं म्हणतायत की the relative information as asked for the police department, after verifying police department will inform you immediately. याच्यामध्ये पोलिसांचा काही संबंध नाही मित्रांनो. मी हे फार रिस्क घेऊन सांगतोय. उद्या उठून कंपनीने माझ्यावरती काही ऍक्शन घेतली त्याचे पुरेपूर जबाबदार राहील Modern College of Arts Science Commerce, Nivedita Ekbote, Sardesai madam आणि लॉली दास मॅडम. लॉली दास मॅडम मला जसं म्हटल्या की आम्ही मी साईन नाही करू शकत किंवा आम्ही तुला देऊ शकत नाही, बरोबर. मी रिस्पेक्ट केली डिसिजनची, जे झालं ते झालं. आता लॉली दास मॅडमांनी याच्यावरती सही का केली आहे मग का बघू शकतात. Lolly Das H O D B B A चौदा ऑक्टोबर. आणि काल सर मला म्हटले की आम्ही सतरा ऑक्टोबरला पाठवून दिलेलं आहे. तर चौदा ऑक्टोबरला होतं सर तुमच्याकडे इथं डेट टाकलेली, सतरा ऑक्टोबरला का पाठवलं? मित्रांनो माझी एकच विनंती आहे की हे होतं एज्युकेशन रेफरन्स, हे माझं बिहेवियर रेफरन्स नव्हतं, हे माझं बिहेवियर रेफरन्स नव्हतं. याच्यावरती क्लिअरली मेन्शन केलेलं आहे, क्लिअरली काय मेन्शन केलेलं आहे, एज्युकेशन रेफरन्स. आणि माझ्या बिहेवियर बद्दल बोलताय सगळीकडे. माझी एकच विनंती आहे की तुम्ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी पाळली नाही, माझा अधिकार मला भेटला नाही, मला जस्टिस भेटायला पाहिजे, त्या रिस्पेक्टिव्ह मॅडमांवर कारवाई झाली पाहिजे. शिक्षक, शिक्षकाचा मिनिंग काय असतो? शीलता, क्षमता आणि करुणा. मॅडम फेल झाले तुम्ही, काहीही नाही केलं, तुम्हाला काहीही अधिकार नाहीये त्या तुमच्या पोझिशनवर बसण्याचा. मॅडम शिक्षकाचं काम असतं विद्यार्थ्याला घडवणं, तुम्ही तर माझं फार मॅडम हे बिलकुल योग्य नाही आहे. आणि मला आणि माझ्या कंपनीला तुम्ही जे काही पाठवलं आहे, जे काही तुम्ही मला हॅरेस करतायत मॅडम, ओरिजिनल हॅरेसमेंट माझी होते, तुमची नाही होते. मी सहन करतोय डिफेमेशन, मी सांगायला पाहिजे, हॅरेसमेंट मी सांगायला पाहिजे, आणि तुम्ही सांगताय मॅडम प्रेस नोटमध्ये. This is not fair, this is unfair.